नमस्कार मित्रांनो, मी खामगावातल्या जुन्या वास्तू आणि जुन्या ज्या खाणाखुणा होत्या त्याबद्दल एक पुस्तक लिहिलेलंच आहे, खामगावचे ठासे ठुसे म्हणून. आणि या जुन्या वास्तू, जुन्या इमारती, जुने वाडे, जुन्या जे पण काही अवशेष आहेत हे याबद्दल अनेकांना खूप उत्सुकता असते किंवा अनेकांना ते आवडतात आणि त्याबद्दल जाणून घ्यायची इच्छा असते. आणि त्यांच्याकडे जर का आपलं लक्ष गेलं तर आपलं ते लक्ष थोड्या वेळ आपलं तिथे आपले डोळे तिथे स्थिरावतात की ही बिल्डिंग कशी असेल, हे घर कसं असेल. एक ते इंग्लिशमध्ये शब्द आहे नॉस्टॅल्जिया, तर एक हृदयस्पर्शी असं ते आपल्याला वाटते. त्यामुळेच मी आज खामगावमध्ये जुन्या भागातून येत असताना मला मला काही तिथे इमारती दिसल्या आणि मला असं वाटलं की या जुन्या इमारती आता काही काळ काळानंतर नष्ट होऊन जातील आणि इथे नवीन काहीतरी निर्माण होईल, तर याचे आपल्याजवळ फोटो असले पाहिजे. म्हणूनच मी आजपासून माझ्या चॅनलवर एक सिरीज सुरू करतो आहे की खामगावातल्या म्हणजे Khamgaon शहरातल्या ज्या काही जुन्या खाणाखुणा, इमारती, वाडे आहेत ते तुम्हाला आता माझ्या या आगामी व्हिडिओमध्ये दिसतील. माझ्या चॅनलवर तुम्ही हे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला हे चॅनल आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आज या सिरीजचा खामगावातल्या जुन्या इमारती, वाडे, घर आणि इत्यादी इत्यादी अवशेष याचा आज पहिला भाग आहे. अशी ही काही दिवस ही सिरीज सुरू राहील, तर ही सिरीज तुम्ही बघत राहा. धन्यवाद.